गेली काही वर्षे पावसाळ्यात Panchganga आणि कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाल्याच्या बातम्या येतात. त्यामुळे कोल्हापूर सांगलीला पुराचा फटकाही बसला. त्यामुळेच आता पावसाचा जोर वाढायला सुरुवात झाली की कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील Panchganga व कृष्णा नदीला महापूर येणार का, याबाबत पुन्हा एकदा चिंताही व्यक्त होऊ लागली. यंदा अधिकच्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे Panchganga आणि कृष्णा नदीला महापुराचा धोका आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. 2005मध्ये पहिल्यांदाच कृष्णा नदीला आणि पंचगंगेला महापूर आला. त्यानंतर 2019 आणि 2021मध्ये पुन्हा सांगली, कोल्हापूर आणि सातारा या तिन्ही जिल्ह्यांना महापुराचा फटका बसला. गेल्या काही वर्षात वारंवार ओढवणाऱ्या संकटांमुळे हा महापूर निसर्गनिर्मित आहे की मानवनिर्मित असा प्रश्नही निर्माण झाला. सामाजिक संघटना आणि राजकीय पक्षांकडून याबाबत अनेक आरोप प्रत्यारोप झाले. त्यानंतर राज्य सरकारकडून महापुराची कारणे व उपाययोजना याचा अभ्यास करण्यासाठी वडनेरे समितीची स्थापना करण्यात आली. नंतर महापुराच्या मागील कारणांचा आणि उपाययोजनांचा शोध सुरू झाला. Panchganga आणि कृष्णा नदीच्या महापुराला अलमट्टी धरणाचं बॅकवॉटर कारणीभूत असल्याचा प्राथमिक समज निर्माण झाला होता. अनेक सामाजिक संघटनांच्या मते कर्नाटक राज्य सरकारच्या जलसंपदा विभागाचे चुकीचे धोरण यामुळे अलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग झाला नाही. परिणामी पाण्याचा फुगा निर्माण होऊन त्याचा फटका कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातल्या गावातील नदीला आलेल्या महापुरामुळे बसल्याचा आरोप करण्यात आला. राज्य सरकारच्या वडनेरे समितीकडून कोल्हापूर व सांगलीच्या महापुराला नदीपात्रातील बांधण्यात आलेली बेकायदेशीर बांधकामे, रस्त्यांवरील अशास्त्रीय पद्धतीचे बांधण्यात भराव कारणीभूत असल्याचे कारण अहवालात नमूद करण्यात आलं आहे. त्याचबरोबर महापूर टाळण्यासाठी काही उपाययोजनाही सुचवण्यात आल्या होत्या. त्यात Panchganga आणि कृष्णा नदीतील महापुराचं पाणी दुष्काळी भागाला वळवण्याबरोबरच नदीपात्रातील गाळ काढणे आणि खोलीकरण अशा गोष्टी सुचवण्यात आल्या. आता पावसाळा सुरू झालाय आणि पुन्हा एकदा महापुराच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. हवामान विभागाकडून 160% पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे सांगली आणि कोल्हापूरला महापुराचा धोका यंदा आहे का, असा देखील प्रश्न निर्माण झाला आहे. गेल्या काही वर्षातल्या महापुराच्या घटनेनंतर राज्य सरकारकडून महापूर स्थिती टाळण्याबरोबर महापुरामुळे होणाऱ्या नुकसानाची तीव्रता कमी करण्यासाठी काही पावले उचलण्यात आली आहेत. याबाबत कोल्हापूर पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता स्मिता माने यांनी BBC मराठीशी बोलताना माहिती दिली. महापूर स्थितीबरोबर मोठ्या प्रमाणात होणारे नुकसान टाळण्यासाठी राज्य सरकारने Maharashtra प्रतिसादक्षम विकास प्रकल्प हाती घेतला आहे. त्यात मुख्यतः पावसाळ्यात पुराचे पाणी दुष्काळी भागाला वळवण्यात येणार आहे. त्याचबरोबर Panchganga व कृष्णा नदीचे खोलीकरण व गाळ काढणे इतर गोष्टींचा समावेश आहे. त्यानुसार DPR सुरू करण्यात आला आहे. यासाठी जागतिक बँकेकडून 2200 कोटी रुपये अर्थसहाय्य तर राज्य सरकारकडून 960 कोटी रुपये निधी दिला जाणार आहे. यातील 840 कोटी हे Panchganga नदीचे खोलीकरण आणि गाळ काढण्याबरोबर नद्यांवरील छोटे मोठे बंधारे दुरुस्त करण्यासाठी प्रस्तावित करण्यात आले आहेत. त्यासाठी जागतिक बँकेच्या पथकाकडून सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातल्या पूरपट्ट्यातल्या भागांची पाहणी देखील करण्यात आली आहे. मात्र नदीचे खोलीकरण व गाळ काढून महापुरामुळे होणाऱ्या नुकसानाची तीव्रता कमी होऊ शकतो का, यावर हायड्रॉलिक पद्धतीने अभ्यास सुरू आहे. त्याच्या निकषानंतर खोलीकरण आणि गाळ काढण्याचा निर्णय घेतला जाणार असल्याचं स्मिता माने म्हणाल्या. कर्नाटक आणि महाराष्ट्रातील जलसंपदा विभागांची समन्वय बैठक झाली होती. त्या समन्वय बैठकीत ठरल्यानुसार केंद्रीय जल आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार 30 ऑगस्टपर्यंत जनहिताच्या दृष्टीने अलमट्टी आणि हिप्परगी येथील पाणी आणि पातळी नियंत्रित ठेवली पाहिजे. अन्यथा यावर्षी निव्वळ गैरव्यवस्थापनामुळे Panchganga, Varana आणि कृष्णा या नदीकाठावर महापुराचा फटका बसण्याची दाट शक्यता आहे. तसं झाल्यास सांगली, सातारा आणि कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यांना उद्ध्वस्त करणारा तो महापूर असेल, अशी भीती विजयकुमार दिवाण व्यक्त करतात.